लिंगायत बांधवांनी जनगणनेत धर्माच्या ठिकाणी लिंगायत आणि जातीय ठिकाणी जात लिहावी समाजातील प्रमुखांचं आवाहन लिंगायत समाजाच्या स्वतंत्र धर्म दर्जाच्या मागणीसाठी देशभरात अनेक मोर्चे निघाले मात्र दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारनं हा दर्जा देण्यास नकार दिला ही मागणी अनेक वर्षापासून सुरू असून जनगणनेत लिंगायत म्हणून धर्म नोंदवणे तसेच अल्पसंख्याक दर्जा मिळवणे यासारख्या मागण्यांचा यात समावेश आहे जनगणनेत हिंदूऐवजी लिंगायत धर्म म्हणून नोंद करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला होता या स्वतंत्र धर्माच्या दर्जासोबतच अल्पसंख्याक दर्जाची मागणीही करण्यात आली लिंगायत धर्म हा द्रविड वंशीयांचा असून त्यांचा प्रभाव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर जुन्या काळापासून आहे लिंगायत जात आहे की धर्म हा यावरचा तात्विक खल आहे यावरून आता लिंगायत समाजातील प्रमुखांनी नागरिकांना आवाहन करून जनगणित धर्माच्या ठिकाणी लिंगायत जातीय ठिकाणी लिहावी अशी मागणी केली आहे शरणार्थी मी विजय कुमार अतुरे जागतिक लिंगायत महासभेचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आताच आपण बोललेला आहात देशभरात जातीय गणना होणार आहे याची सुरुवात कर्नाटक मध्ये बावीस सप्टेंबर पासून सुरुवात होणार तेथील सर्व मठा एकत्रित येऊन सर्व विविध संघटना एकत्रित येऊन त्या ते ठिकाणी त्यांचा असा ठराव झालेला आहे की, की धर्मा ही धर्माच्या कॉलममध्ये तुम्ही लिंगायत किंवा वीर लिंगायत असं ते सांगितलेलं आहे काही लोकांचं वीर शिवलिंगायत सांगतात काही लिंगाय सांगतात आणि जातीच्या कॉलममध्ये आपलं पोटजात मेन्शन करायचं आहे आता ही मागणी काय करतो आहे कारण देश स्वतंत्र होण्यापूर्वी लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं इंग्रजांनी जेव्हा त्यांचे गॅजेट काढले त्याच्यामध्ये आलेलं आहे म्हैसूरचं गॅजेट आहे हैदराबादचं गॅजेट आहे है, मुंबईचं गॅजेट आहे या सगळ्यामध्ये मुंबईत हे स्वत आपला लिंगायत हे स्वतंत्र अशी गणना केलेली आहे मग एकोणीसशे सत्तेचाळी सत्तेचाळीसपर्यंत आपला हा धर्म स्वतंत्रच होता एकोणीसशे सत्तेचाळीस साली तीन धर्मांचा सा हे काढण्यात आला धर्म मान्यता काढण्यात आला त्यामध्ये प्रामुख्याने शीख धर्माचा आला व जैन धर्माचा आला आता यामध्ये शीख धर्माने खूप मोठा लढा उभा केला त्यांच्यातही मतभेद होते की खालसा कोणी म्हणत होते काही लोक शीख म्हणत होते पण त्या समाजामध्ये एकमत झाला आणि त्यांनी ते परत मिळवून घेतला जैन समाजानेही मला वाटतं आत्ताच नुकतेच त्यांनी मिळवले त्यांचेही दोन वाद होते दिगंबर श्वेतांवर परंतु त्यांनी मान्यता मिळवून घेतली का घेतले तर स्वतःच एक धर्माचं एक अस्तित्व असतो अल्पसंख्याक दर्जा मिळाल्यामुळे मुला आपल्या शैक्षणिक मुलांना त्याचा फायदा होतो आणि आपलं एक स्वतंत्र अस्तित्व आहे हे बाराव्या शतकात महात्मा बसवणाने हिंदू आपल्या हिंदू हिंदू संस्कृतीच्या अनिष्ट प्रथा होते रूढी होते ह्या सगळ्या त्याग करून त्यांनी परिपूर्ण असा एक लिंगायत धर्म या समाजाला दिलेला आहे हजारो अठरो पगड एक शंभर पोड जात असतील मला वाटतं सगळ्यांना लिंग धारणा करून त्यांना आपल्या उच्च कोळात आणलेला आहे असा एक समतावादी बसवणा होते त्या काळापासून मला वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा घटनेमध्ये लिहित असताना त्यांनी धर्माच्या कॉलनमध्ये त्यांना स्वतंत्र असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे आज त्याचा आहे परंतु आमची लोकं मिळवणंच कमी पडले याकरिता तेवीस राज्य कर्नाटक राज्य तेलंगणामध्ये विविध मोठमोठे मोर्चे झाले त्या मोर्चाचं फलित असं झालं आहे की कर्नाटक सरकारनं नागमोहन कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारामय यांनी हायकोर्टाचे जज जे नागमोहनदास आहेत त्यांची कमिटी नेमली त्याच्यामध्ये त्यांना सखोल अभ्यास करण्यासाठी सांगितलं त्या कमिटीला सांगण्यात आलं की बाबा राज्यघटनेमध्ये एखाद्या धर्माला जर मान्यता द्यायचं असेल की धर्माच्या चौक ते आपल्या संघ संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे त्या धर्माचं संस्थापक पाहिजे धर्म चिन्ह पाहिजे वचन सहित सगळे हे अभि जे अभिप्रेत आहे ते सर्व अभ्यास केल्यानंतरनं लिंगायत हा परिपूर्ण धर्म आहे असे त्यांनी अहवाल दिले आणि कर्नाटक सरकारनं मान्यता दिले आता हे राष्ट्रीय जनगणना आहे त्याच्यामध्ये आता हे देशाला की आपल्याला महाराष्ट्रात किती लिंगायत लोक राहतात कर्नाटकमध्ये किती राहतात तेलंगणामध्ये किती राहतात स्वतः ही लिंगायतांची काउंट होती त्यामुळं लिंगायत समाज कुठे कुठे कुठं वसलेला आहे यासाठी सर्वच मठाधीशांनी किंवा सर्व संघटनांनी आवाहन केले आहे की की जा धर्माच्या धर्माचारखाना लिंगायत लिहा व आपला पोडजात मेंशन करा येणारा हा काळ म्हणजे आपला स्वतंत्र ओळख राहील मी तमाम महाराष्ट्रातील एक कोटी जनतेला सुद्धा विनंती करतो की आपणही जनगणनामध्ये अशाच पद्धतीचा उल्लेख करून करावे